वीरशैव हा विश्वधर्म आहे असे मत व्यक्त करत काशी जगद्गुरूंनी रशियन भक्ताला लिंगदीक्षा दिली आहे.
तज्ज्ञांच्या मते इसवी सन पूर्व तीन हजार वर्षांपूर्वी हडप्पा मोहेंजोदडो संस्कृतीपासून इष्टलिंगाचार्य सुरू झाला आहे. तेव्हापासून आजपर्यंत चालत आलेल्या वीरशैव लिंगायत धर्माच्या सर्वच सिद्धांतांमध्ये इष्टलिंगार्चनाचं विशेष महत्त्व आहे. अत्यंत सनातन स्वरूप इष्टलिंगार्चनावर आधारित वीरशैव आज विश्वधर्म म्हणून लक्ष वेधून घेत असल्याचं काशी ज्ञानपीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवत्पाद यांनी सांगितलं. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं काशीपीठात रशियन भक्त आले असून रशियाची राजधानी मॉस्कोपासून एक हजार दोनशे किलोमीटर अंतरावर असलेल्या समरा गावचे रहिवासी व रसायन अभियंता पावेल यांना इष्टलिंग दीक्षा काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी दिली. त्यांचं विश्वेश्वर असं नामकरण करण्यात आलं. त्याचबरोबर शिवयोग साधनेच्या परिणामांविषयी त्यांना आशीर्वचन देण्यात आलं. दरम्यान शिवागम, श्री सिद्धांत शिखामणी आणि वचन साहित्यांमध्ये इष्टलिंगार्चनाचं महत्त्वपूर्ण उल्लेख आढळतात. व्यास महर्षींनी देखील स्कंदपुराणातील शंकर संहितेमध्येही इष्टलिंगाचं प्रतिपादन केलं असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं.